कागल बस स्थानकाचं नूतनीकरण केलं जाणार आहे. नूतनीकरणामुळं बस स्थानकाचं संपूर्ण स्वरूपच पालटणार आहे. मात्र कागल आगारातील बसची संख्या कमी होऊ लागल्यानं नागरिकांची गैरसोय होऊ लागली आहे. मुंबई पणजीसह चांगलं उत्पन्न मिळवून देणाऱ्या मार्गावरील गाड्या बंद करण्यात आल्या आहेत. याचा आगाराच्या उत्पन्नावर परिणाम झालाय. प्रासंगिक करार यात्रा आणि उत्सवासाठी गाड्या उपलब्ध करून देताना आगार व्यवस्थापनाला तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यामुळं कागल एस टी आगारात नवीन बसेस देण्याची मागणी प्रवाशांसह कर्मचारी वर्गातून होत आहे.
कागलच्या बसस्थानकाचं नूतनीकरण करण्याचा निर्णय एस टी महामंडळानं घेतलाय. त्यामुळे शहराला बसस्थानकाची सुसज्ज, प्रशस्त आणि सुशोभित इमारत मिळणार आहे. एकीकडे बसस्थानकाचं नूतनीकरण केलं जात असताना दुसरीकडे कागल आगारातील बसेसची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. corona महामारीपूर्वी आगारात ब्याण्णव बसेस होत्या. त्यामुळं ग्रामीण भागात बेचाळीस ठिकाणी मुक्कामाच्या बसेस होत्या. तसंच दोनशे दहा चालक आणि दोनशे एकोणपन्नास वाहक कार्यरत होते. सध्या आगारात साठ बसेस असून एकशे साठ चालक आणि एकशे नव्वद वाहक कार्यरत आहेत. दोन बसेस नवीन असून पाच वर्षांपूर्वीच्या दहा ते बारा तर उर्वरित दहा वर्षावरील बसेस आहेत. त्यामुळं तीस ठिकाणच्या मुक्कामाच्या गाड्या कमी करण्यात आल्यात. कागल आगाराला विद्यार्थ्यांच्या पासमधून चांगलं उत्पन्न मिळतंय. कागल रंकाळा, रंकाळा निपाणी, कागल इचलकरंजी, कागल मुरगुड, कागल सातारा, कागल पणजी, कागल मुंबई, कागल सोलापूर हे चांगलं उत्पन्न मिळवून देणारे मार्ग आहेत. गेल्या दहा वर्षात आगाराला नवीन बसेस मिळालेल्या नाहीत. त्यामुळं सातारा, मुंबई, पणजी आणि सोलापूर मार्गावरील बससेवा बंद करण्यात आली आहे. ग्रामीण मुक्कामाच्या गाड्यांवरही चांगलाच परिणाम झालाय. शालेय सहली, jotiba यात्रा, सौंदती यात्रा, एकादशीनिमित्त पंढरपूरला भाविकांसाठी बसेस उपलब्ध करून देताना व्यवस्थापनाला तारेवरची कसरत करावी लागतीये. यात्रांचं नियोजन करताना ग्रामीण भागातील नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. त्यामुळे कागल आगाराला नवीन बसेस देण्याची मागणी कर्मचाऱ्यांसह नागरिकांमधून होत आहे.